खूप मला आनंद वाटला. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचा लाभ माझ्या भगिनींना, मातांना, सगळ्यांना हो, आमचाही त्याला पाठिंबा आहे. परंतु मला मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे, लाडक्या बहिणीपेक्षा लाडकी अर्धांगिनी, लाडकी पत्नी लई महत्वाची. ज्या तुम्ही बहीण लाडकी, पण इथं मेव्हण्याला किती कडकी आलेली आहे याचा विचार करा तुम्ही. बहीण लाडकी, पण इथं मेव्हण्याला किती कडकी आलेली आहे याचा विचार करा तुम्ही. आज तुमच्या मेव्हण्याला कायचं मालाचं मोल मिळाना, त्याच्या दुधाला भाव मिळाना, तुमची बहीण कशी काय सुखी राहील? तुमची बहीण कशी काय सुखी राहील? तुमची बहीण कशी काय सुखी राहील? आता तुम्ही तुमच्या बायकोला नाही तर ग्रामीण भागातील कोणत्याही महिलेला विचारा, गोड धोड केलं, काही केलं, दोन गुलाबजाम असले तर ती नवऱ्याला खोटं म्हणे, "नाही, तुमच्यासाठीच ठेवले, मला ते आवडत नाही." इतका तिचा जीव असतो. आणि तुमचा मेवना, तुमचा भाऊ कडकीत आहे, आणि बहीण कुठं लाडकी करून घेऊन राहिले? आणि तुमचा मेवना, तुमचा भाऊ कडकीत आहे, आणि बहीण कुठं लाडकी करून घेऊन राहिले? त्याच्या मालाला मोल दिला तर ती सगळी गोष्ट आहे. तेव्हा अर्धांगिनी, पत्नी लाडकी ह्या योजना का.